सकाळचे वाजले 4, गाडीवर जायला तयार, रिक्षावर जायला तयार झालेलो आहे. 4 वाजता आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालो एकदम टकाटक. आता जाऊया रिक्षावर. रिक्षावर जायला जरुरी वस्तू तुम्हाला पाहिजे वॉलेट, गाडीची चाबी, चार्जर, ब्लूटूथ. हे ब्लूटूथ खूप महत्त्वाचं आहे. चला जाऊया आपल्या गाडीकडे. ही बघा आपली गाडी, आपली भाग्यलक्ष्मी इथं उभी आहे. तिला आता पटापट हे करूया, क्लीन करूया. सर्वात पहिले गोणी ठेवायला लागते कुत्र्यांसाठी. कुत्रे खूप गाडी घाण करतात. पहिले गाडी पुसून घेऊया टकाटक एकदम. गाडीला क्लीन पाहिजे. पॅसेंजरला चांगलं वाटतं, आपल्याला पण चांगलं वाटतं गाडी पुसायला. गाडी पुसून घेऊया सगळ्यात पहिले. ही बघा गाडी पुसून झालं की छान वाटते. MH 05 DZ 9418 ही आपली गाडी आहे. गाडी पुसून झाली, आता गाडीमध्ये सामान ठेवूया. मोबाईल, वॉलेट सगळं मध्ये ठेवायचं आहे. आणि गाडी बघा आपली कशी आतमधून कलर मारलेला आहे पावसाळ्याचा ऑरेंज. गाडी करून ठेवूया. गाडीमध्ये पूर्ण सामान ठेवून झालेलं आपलं. हे बघा असं सीट वरती करून गोणी बिणी सगळं ठेवायला लागतं. कुत्रे खूप घाण करतात, कुत्र्यांचा खूप वास येतो गाडीमध्ये. हे बघा असं ठेवायला लागतं सगळं. आता सीट आपण खालती करून घेऊया. सीट खालती केला व्यवस्थित अँगलमध्ये लावायला लागतो. आणि तुम्ही विचार करसाल ही प्लाय कसले आहे, तर प्लाय हा कुत्र्यांसाठी आहे. कुत्रे खूप घाण करतात पावसामध्ये, एकदम घाण वास येतो त्यांचा. मग डेली डेली गाडी धुवायला लागते. असं सकाळी फली उलटी केली की पॅसेंजरला त्रास होत नाही. प्लायला खिले मारले त्या कारण कुत्रे बसत नाही. हे बघा आपण तयार झालो आहे गाडीमध्ये जायला. CNG नाही गाडीमध्ये बिलकुल. सकाळ सकाळी गाडीमध्ये बसल्यावर साईबाबाचे गाणे ऐकल्याशिवाय आपला दिवस चालू होत नाही. साईबाबाचे गाणे जेव्हा ऐकणार, पहिला गाणं जेव्हा साईबाबाचं होणार, गाडीची पूजा बिजा करून तेव्हाच गाडी चालू करणार. त्याच्या पहिले गाडी मी चालू करत नाही. साईबाबाचं गाणं मला पाहिजेच दररोज सकाळी. चला पूजा बिजा झाली, CNG फुल केली, आता चालू करूया ओला. ओला पहिले चालू केलेला आहे आपण. इथे ओलाचं पॅकेज 2 दिवसाचं घ्यायला लागतं, ते आपलं पॅकेज आहे. अजून 2 दिवस आहे आपल्याकडे. -57 आहे आपल्याकडे, ते भरायची काही गरज नाही. ओला चालू केलेला आहे आपण, आता चालू करूया उबेर. उबेर चालू करूया. उबेरनी तर सगळ्यांना घोडे लावले, तरी उबेरशिवाय आपल्याला पर्याय नाही. रेट खूप कमी आहे उबेरचा, तरी ऑफिस टाईममध्ये बरा देतो, तेव्हा 2 भाडे मारून घ्यायचे उबेरचे. नंतर काय उबेर चालू करायचं नाही. मग 15 बुकिंग मारायचे आहेत तेव्हा 240 रुपये भेटतात. बॅलेन्स 19 रुपये आहे, ते काय अजून भरायची गरज नाही. नंतर चालू करूया रॅपिडो. रॅपिडो मार्केटमध्ये आल्यापासून कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे. सगळ्यांना घोडे रॅपिडोनेच लावले, तरी त्याला पण चालू करून ठेवायला लागतं. मॉर्निंगला खूप चांगला भाडं देतो रॅपिडो.
प्लस देतो जेव्हाच फायदा होतो, नाहीतर 129 मायनस आहे रॅपिडोचे. CNG फुल करून पहिलं भाडं घ्यायला जातो मी खोनी पलावामध्ये. इथे बघा, रॅपिडोमध्ये पहिलं भाडं आपल्याला भेटलेलं आहे. कस्टमरचा मेसेज आला आहे. कस्टमरला मेसेज केलेला आहे की मी येतोय, ऑन the way आहे. आणि हे बघा, कस्टमरला पिकअप करायला चाललेलो आहे मी. उनो बिल्डिंगमधून भाडं आहे फोर्टिस हॉस्पिटल कल्याण बैल बाजारचं. पण मॉर्निंगला खोनी पलावामध्ये खूप फेक बुकिंग पडतात, रिक्षावालेच फेक बुकिंग टाकतात. म्हणून पहिले गेल्या गेल्या तुम्हाला कॉल करायचा आहे. कस्टमरला कॉल केला तरच कस्टमर येणार, नाही तर 5 मिनटं वेटिंग करसाल तर तुमचं भाडं कॅन्सल होईल. म्हणून मॉर्निंगला गेल्यावर पहिलं ओला, उबेर, रॅपिडो कुठलंही भाडं असेल तर पहिले कॉल करा. कॉल करसाल तरच तुम्हाला समजेल भाडं फेक आहे का रिअल आहे. कारण की सकाळी खूप फेक भाडे पडतात. आपलेच रिक्षावाले असतात, ते फेक भाडे टाकतात, पण त्याच्यामुळे रिक्षावाल्यांना खूप त्रास होतो. हे बघा, मी आता लोकेशनवर पोचणार आहे. हे उनो बिल्डिंगमधून भाडं आहे कल्याणचं. बघूया आता फेक बुकिंग आहे का रिअल आहे, समजेल एक मिनटामध्ये लोकेशनवर पोचल्यावर. हे बघा, लोकेशनवर पोचलो आहे मी. आता तुम्हाला लाईव्ह माहिती पडेल सकाळी फेक बुकिंग पडतं का नाही. मॅप बंद केलेला आहे आणि इथं मी लोकेशनवर पोचलेलो आहे. आणि आता पहिले रॅपिडोचा आपण टाईम लावून घेऊया. वेटिंग चार्ज पहिले 2 मिनटाचा होता, आता 3 मिनटाचा केलेला आहे. बघा, उनो बिल्डिंगमध्ये आहे, टायमिंग लावलेला आहे 3 मिनटाचा. कस्टमरला कॉल करूया. मेसेज टाकलेला, "I am here." Call करूया, बघू कस्टमरला कॉल लागतो का. तर कस्टमरला कॉल लागलेला आहे. कस्टमर कॉल उचलून बोलतो, मी लिफ्टमध्ये आहे, 2 मिनटात येईल. पॅसेंजर यायची वाट बघूया आपण 2 मिनटं. पण पॅसेंजर खूप लवकर येतो. बघू आपण OTP टाकूया. OTP टाकलेली आहे. OTP टाकून मॅप चालू केलेला आहे. किती किलोमीटर आहे? मॅप चालू झाला, 12 किलोमीटर. 12 किलोमीटर 33 मिनटं, 5 वाजून 35 मिनटाला आपण पोचणार आहे इथं कल्याणला. तिथे आपण पोचू. बघा, तोपर्यंत उबेरचा भाडा वाजून गेलेला आहे. तो नको आहे आपल्याला. 8 किलोमीटर 127 खूप कमी देतो. हे बघा, रॅपिडोला आपण तिथं पोचलेलो आहे. ट्रिप करू एंडिंग दिले 255, 50 रुपये एक्स्ट्रा दिलेले आहेत. पॅसेंजरनी त्यांच्या मुलीला फोन करून मी फोन नंबर सांगून जीपे मला ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे. मला पेमेंट भेटलेलं आहे. दुसरी बुकिंग घेतली आपण सदानंद चौकहून बदलापूरला. बदलापूरला जाऊया. मॉर्निंगला लगेच दुसरी बुकिंग भेटलेली आहे. बदलापूरचा मॅप आपण तिथं काय ट्रिप एंड केलेली नाही आहे. तिथं आपण बघूया, बदलापूरला पोचतोय आता बदलापूरला.
पण निघलो डोंबिवलीवरनं कल्याण, कल्याणवरनं बदलापूर. पण बदलापूरला आल्यावर एक आहे चहा नाश्ता काय भेटत नाही. एक चहाचं दुकान आपल्याला भेटलेलं आहे, तर आपण चहा पिऊन घेऊया आता.
इथे मस्त की रजवाडी चाय भेटते. रजवाडी चाय पिऊन फ्रेश होऊया, नंतर भाडं बघूया भेटतं का नाही. आपण आता बदलापूरला आहे.
बदलापूर Katrap road, new Panvel road आहे हा. सकाळी सगळे पोलीस भरतीची तयारी चालू आहे, जॉगिंग सर्वांची मॉर्निंगला.
जसं आपण चाय पिऊन फ्रेश झालेलो आहे, तशीच आपल्याला लगेच कल्याणची बुकिंग पडलेली आहे आणि ती आपल्याला एक्सेप्टही झालेली आहे. सकाळ सकाळी ओला त्रास देत नाही, लवकर बुकिंग एक्सेप्ट होते. आता आपण OTP टाकून घेऊया. कस्टमरची OTP टाकलेली आहे. बघा, कल्याण स्टेशनची बुकिंग आहे. किती किलोमीटर आहे तर आपण बघूया आता. मॅप 15 किलोमीटर 36 मिनटं दाखवतो आहे. 7 वाजून 15 मिनटाला पोचूया आपण. पोचूया कल्याण स्टेशनला, बघूया किती फेर देतो. कल्याण स्टेशनला 3 मिनटात पोचूया. पोचलो आहे आपण. आता बघूया किती पेमेंट होतो आहे कस्टमरचा. कस्टमर पेमेंट देईल आपल्याला. 3 जणं होते, बॅग लगेज काही नव्हतं. पोचलो तिथे. बघा, आता मॅप बंद केलेला आहे. किती फेर देतो आहे? 269 आपल्याला दिलेले आहे. तिथून आपण रॅपिडोला खूप भाडे वाजत होते, पण आपण काय भाडा घेतलेला नाही आहे. हे बघा, 269 दिलेला आहे. 269 पेमेंट झालेला आहे. कस्टमरने ऑनलाईन केला आहे जीपेला आपल्या. तिथून आपण लगेच डोंबिवली वेस्टची बुकिंग घेतलेली आहे. वेटिंग करतोय कस्टमरचा. कस्टमर आलेला आहे. OTP टाकूया. OTP टाकलेली आहे. आता जाऊया डोंबिवली वेस्टला. हे बघा, डोंबिवली वेस्टची लोकेशन आहे. इथे आपण आता किती मिनटात पोहोचूया. 9 किलोमीटरचं भाडं आहे. 28 मिनटं लागणार आहे डोंबिवलीमध्ये पोचायला. डोंबिवलीमध्ये पोचलो. 160 रुपीज दिलेले आहे कस्टमरने, त्यांनी पण जीपे केलेला आहे. इथे बघा, डोंबिवली वेस्टला 7:45ला किती भाडे वाजतात. सर्व भाडे मुंबईचे असतात. मुंबई, नवी मुंबई. हे बघा, सगळे भाडे मुंबईचे आहेत. बघा, आता वापस लोकल भाडं एक वाजेल. लोकल भाडं 3 किलोमीटर. उबेर खूप कमी देतो भाडं. हेच आता ओलाने 160 रुपये दिले 9 किलोमीटरचे. तर उबेर बघा किती कमी देतोय. हे बघा, अंधेरी. सर्व भाडे मुंबईचे वाचेल. तुम्हाला जर जॉबला जायचं असेल तर तुम्ही सकाळी 7:45ला वेस्टवर जाऊन भाडं घेऊ शकता. हे बघा, नवी मुंबई सर्व 400 500, पण उबेर खूप कमी भाडं देतो. 30 किलोमीटरचे ओला 500 रुपये देतो, तर उबेर फक्त 400 रुपये देतो. तर उबेरचं भाडं कमीत कमी घ्या, ओलाच मारा. ओला मारसाल तर कमी गॅसमध्ये तुमचा चांगला बिझनेस होऊन जाईल. आता इथं कंटिन्यू 9 वाजेपर्यंत तुम्हाला एकच भाडं दिसणार आहे. नवी मुंबई मापे. हे बघा, 18 किलोमीटरचे 341 रुपये देतोय ओला आणि उबेर बघा किती कमी देतो. 18 किलोमीटरचे 300 रुपये देतोय फक्त. तर हे बघा, तुम्हाला मॉर्निंगला नवी मुंबईला जायचं असेल तर डोंबिवली वेस्टवरून खूप भाडे आहेत. तुम्ही तिकडनं रिक्षा असेल तर घेऊन जाऊ शकता. हे बघा, गोरेगावचं पण भाडं वाजले 40 किलोमीटर 530 रुपये. हे खूप कमी भाडं देतो उबेर. उबेरचं भाडं मारायला नाही परवडत, म्हणून जास्तीत जास्त आम्ही ओलाचे भाडे मारतो. मी पण आता इथं ओलाला कल्याणचं भाडं घेतलेलं आहे. चाललो आहे कस्टमरला पिक करायला. तरी बघा, मुंबईचे भाडे काय कमी होत नाही. अंधेरी, हे बघा, घाटकोपर खूप भाडे वाजतात. आता बघूया आपण कल्याणला चाललो आहे, तिथून कुठलं भाडं भेटतं आहे. कस्टमरला पिक करायला चाललो आहे डोंबिवली वेस्टवरून. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भाडं आहे.
बघू आता कस्टमरचा किती फेर होतोय. लोकेशनवर पोचतोय मी. लोकेशनवर आपण पोचलेलो आहे. OTP टाकूया. OTP टाकून घेतली. हे बघा, व्हेरीफाय झालेले OTP. आता कल्याण स्टेशनला गेलेलो आहे आपण. 8.5 किलोमीटर, 120 रुपये फेर दिलेला आहे ओलाने. आता आपण कल्याण स्टेशनला.
कल्याणमध्ये शिव छत्रपती शिवाजी महाराज चौकात आलेलो आहे नाश्ता करायला. नाश्त्याचा टाइम झाला, भूक लागली. अण्णाजवळ नाश्ता, इडली वडा खाऊया. चला नाश्ता करायला.
नाश्ता नाही, नाश्त्याचा टाईम होता म्हणून चालू काय केले नाही. तिथून आपण गेलो डायरेक्ट भिवंडीला. भिवंडी गुजरात मार्गे. तिथे योगेश वडापाव खूप छान येतो, घेऊन आपण खाली. घरी येताना बाबूसाठी आपण खाऊ घेतलेला आहे, ॲपल, पेर आणि दूध आणि ज्यूस घेतलेला आहे. आता जायचं टाईम झाला आहे घरी. घरी जाऊया. बघा आता बाबू कसा खुश होतो. हे बघा, ज्यूस बघून बाबू किती खुश होतोय. डान्स करायला लागलाय बाबू ज्यूस घेऊन. फर्स्ट यूट्यूबची व्हिडिओ आहे, आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.